कामात यश मिळावे म्हणून एक, कोणतेही काम करण्यापूर्वी ते कोणालाही न सांगता करावे, कारण जशा चांगल्या कामासाठी आपल्याला सदिच्छा भेटतात तशाच नकारात्मक इच्छासुद्धा भेटतात, म्हणून आपले काम होत नाही. म्हणून काम पूर्ण होईपर्यंत ते सांगू नये. दोन, सोमवारी महादेवासमोर गव्हाच्या पिठाने बनवलेला पंचमुखी दिवा लावावा, त्यामुळे आपले इच्छित काम पूर्ण होते. तीन, कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडताना थोडासा गूळ खाऊन बाहेर पडावे. चार, घरातील उंबरठ्याच्या बाहेर काळे मिरे पसरवून द्यावे व त्यावर पाय देऊन मागे न वळता बाहेर निघून जावे. याने विघ्न दूर होऊन कामात यश मिळते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.